साईज बघा खतरनाक आलाय, डिंगी आहे, मस्त आहे. जाडी जाडी बिलाचा समा आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही जातोय खेकड्या खेकडी पकडायला, म्हणजे चाललोय खाजनात आणि ते पण झिली टाकून पगोली टाकायला जातोय. तुम्ही इकडे बघताय पोरं बांधतायत पगोल्या. त्याला आम्ही आकड्या वगैरे आणल्यात, ते कोंबडीची पिसं ते बांधतोय. पगोले रेडी आहेत आणि कोंबडीच्या आतड्या बांधतोय ना आम्ही. म्हणजे कोंबडीच्या आतड्या लवकर खाऊन जात नाही, किती वेळ पण ठेवू शकतो आम्ही. तर तयारी चालू आहे आमची जायची. कोंबडीची पिसं बांधतोय. मित्र आमच्या पगोले बांधून झाल्यात, झिली बांधून झाल्यात आमची. आता निघतोय आम्ही थोड्या वेळाने. मित्रांनो निघालो आम्ही फायनली. पाणी भरायला सुरुवात झाली. अर्धी पोडे पोरं गेलीच पुढे, मागून चाललो आहे. खेकडी भेटतात, दाखवतो तुम्हाला कशी पकडतात खेकडी झिली टाकून. पोचलोय आम्ही खलाटीत. पाणी अजून काय वरती नाही आलं आहे. पाणी खाजनात वरती येईल तेव्हा खेकडी भेटायला सुरुवात होतील. चाल मित्रांनो, पाणी तर आलं आहे वरती, पण पाणी एकदम आहे निवूल निवूल. टाकून ठेवतो इथं पहिला झिला, नंतर थोडा थोडा वेळ वेट करून बघूया किती पाणी पाणी भरल्यावर काहीतरी येईलच. दगड ठेवतो. पहिलाच टाकला आहे मी. पाणी का अजून भरलं आहे नाही, म्हणजे पाणी खाजनात येईल तेव्हा भेटतील आपल्याला खेकडी. हा बघा एक मस्त बिल लागला आहे, किरवा पण होता, तो गेला आता आतमध्ये. तर थोडा काढू आपण नंतर, कुठे झिली टाकून घेऊया. हा खेकडा आपण काढूच नक्कीच. बिल मस्त नवीन नवीन लागलं आहे. तिकडे आपण दो दोन झिली टाकलीत. हा जातोय आतमध्ये जंगलामध्ये टाकायला. इकडे पारीला पाणी आलं असेल तर ता तिकडे जातोय झिली टाकायला आपण. म्हणजे पाणी आलं आहे का आला असेल, एकदम काळो काळो झाला आहे. जंगल दाट झालं आहे, बरं दिसकून आला ना वाटतं. एकदम अंधार अंधार वाटतंय, पूर्ण पॅक आहे. पाणी आलं असतं तर बरं असेल. आला असेल पण पूर्ण खाली असेल अजून बारीमध्ये. आला आलाय. लाईनीत टाकू आपण पाणीमध्ये. फार लक्की आहे आपली आपल्यासाठी.
पाणी तर आलं आहे मस्त, टाकून ठेवू आपण झिली इथे. मग झिली टाकल्यावर ना थोडा जास्त टाईम थांबायला लागेल, कारण का पाणी निवलं आहे ना, तर पाणी फुल भरेपर्यंत टाकायला लागेल आपल्याला. थांबू म्हणजे पाणी भरेपर्यंत दाबून ठेवतो म्हणजे लांब ठेवलं की ओढायला बरा भेटतो. आपल्यासोबत कॅमेरा पकडाय कोण नाही म्हणून थोडं कॅमेरा हलत असेल. पाणी तर आलं आहे पारीला, इकडे भेटायला पाहिजे फक्त. ते एक टाकूया. पारीत लाईनीत टाकत जायचं जिले, म्हणजे जसं पाणी येईल ना वरती तसं इकडे येतील जिल्ह्यामध्ये. अजून टाईम जाईल त्याला पाणी भरायला. आपण बांधलेत कोंबडीच्या आतड्या साली, ते टाकलंय. फोड टाकू दोन. मित्रांनो एक वरच्यावर खेकडा दिसलाय, पकडूया. कुठे कुठे जात आहे तो. एक वरच्यावर एक खेकडा ते हा बघा, दिसतंय तुम्हाला? हा बघा इथे आहे. तर पकडू आपण, कशी पण पकडून पकडू, जाऊन तर नक्की देणार नाही. पाय दिलाय, जड चावला चावलाय मित्रांनो, पाय दिला त्याच्यावर. पाण्यात धावत होता तो, जाऊन तर नक्कीच नाही येणार. चावलाय, जोरात चावलाय पायाला.
दाबून ठेवतो काठीन अगोदर, तर पकडतो. बघा इकडे चावलाय, बघा बघा चावलाय, जोरात चावलाय. अशी बुटा होती नाही तर चांगले काढले सालटी आता माझी. बघा कसं मस्त आहे साईज बघा काय चावला ना जीव काढेल माझा, पकडाय भेटत नाही साला. हे बघा मित्रांनो केवढा आहे साईज पण खतरनाक आहे. टाकू कशा त्याला, झेल्यात टाकतोय झेल्यात. जाबरी बाहेर ठेवलंय. हे बघा केवढा आहे मित्रांनो, झाडं झाड आहे, मुश्किलने पकडले त्याला. अशी ठेवतो बांधून, बाकी झिली टाकून घेतो. जाबरी ठेवल्या बाहेर, भवानी मस्त लागले. ठेवतो इथेच आणि आपले बाकीचे पगोली टाकून घेतो पहिले. चिखल लागला सगळा. आता पहिले दोन झिली टाकले ते बघूया आता. पाणी तर आल्यावरती काही भेटलंय काय बघूया. आपले एक डिंके भेटलंय तसं वाटत नाही काय भेटलं असेल. नाही, पहिल्या ह्याच्यात काही नाही भेटलंय. दुसरा बघू.
दुसरा पण काही नाही. असं आडवा टाकू म्हणजे पकडायला भेटेल. प्रत्येकाच्यात भेटेल असं काही नाही. वरती आलं बघायला बघायला माझ्या
थांब.
हवा वरती
थांब, हाय डोकं काढ.
वरती वरती चांगला भेटला.
एकच आहे.
एकच आहे बघ. तर मग पाणी पण कसलं भरलं आहे आणि मगाशी झिली टाकली तर कमी होतं. मस्त आलं आहे पाणी. हे काय भेटतोय का? आलाय मित्रांनो, पहिलाच आलाय बघा. मित्रांनो पहिल्याच भेटलाय. आता बघा दुसरा ओढून बघूया भेटतंय काय. आलाय आलाय, ह्यात पण आलाय मित्रांनो. बघा साईज बघा, खतरनाक. सुरुवात एकच नंबर झाली आपली, मस्त आहे.
मित्रांनो सुरुवात खतरनाक झाली, मस्त झाली. किती भेटलेत अजून तरी दोन झिले ओढायचे आहेत, म्हणजे किती भेटत आहेत. इथे काय आपला झिला, ह्याच्यात काय नाही, परत टाकून ठेवूया. अजून एक आहे ओढायचा, शंभर टक्के ह्याच्यात. हो का मित्र, आलाय डिंगी आहे, मस्त आहे, मस्त साईज पण एक नंबर आहे. भेटतायत तिन्ही भेटले, तिन्ही मोठे भेटलेत. हे बघा, खतरनाक आलाय मित्रांनो, छोटूसा आलाय, सोडणार नाही घेऊन त्याला. एक भेटलाय बारकुशी, मस्त आहे, बारकी आहे पण चावली ना का जीव काढतो बरोबर. तर पण आपला एक झिला चावतायत मारतायत. आलाय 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 मित्रांनो, छोटूसा आलाय. आत टाकला झिली. गँग आले आमची सगळी गावातली, तिकडे टाकताय झिली. अरे हे तुम्हाला किती भेटलेत बघू? चाबरी भरली आहे, भरपूर भेटली त्यांना.
दोन भेटलीत. ही कोणाची?
ती माझी.
ही कडक आहात. बिलात काढली हो.
बिलातून काढली.
आडमूड भेटली बघा, भरपूर भेटलीत. जाडी जाडी बिलाचा समा आहे.
मला बरं जायला लागलं.
मित्रांनो भेटलीत खेकडी बऱ्यापैकी भरपूर भेटलीत. म्हणजे बघा जाडे जाडे भेटली, सात आठ भेटलीत. भेटते अजून पाणी भरायचं आहे, अजून पाणी वरतील, अजून खेकडी भेटतील. तुम्हाला दाखवतो अजून किती भेटतील आजपर्यंत. बघा व्हिडिओ, काय खेकडी भरपूर भेटणार आहेत. गेलं आडा होता दिसतंय त्याला. हा आला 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 आला, पकडा. हा बघ बरोबर जा, पकडायचा पकडा बरोबर त्याला. हा डेंगे आहे, सोडू नको अजिबात, लक्ष ठेवा कुठं जाल तेवढा. काडीच्या खाली टाक, जोरात दाब. भेटला भेटला हा, शाबास. आरामात आरामात, पाणी निघू दे, सोडू नको. आलाय आलाय मित्रांनो, आलाय. शेवटची फेरी आहे. भेटला एक भेटलाय मित्रांनो. पाण्याला ओढ फिरलंय, पाणी सगळं खाली चाललं आहे. आपली पण लास्ट फेरी आहे. लास्ट फेरी पाहायला एक भेटला आहे आपल्याला, दोन झिली ओढून एक भेटला आहे. म्हणजे आपण जिल्ह्यात गुंडलतो आणि निघतोय घरी. लय एवढी भेटलीत खेकडी, खूप झाली, भरपूर भेटलीत. आपल्या एवढी खेकडी भेटली बघा, किती खेकडी भेटलीत. बस झाली, भरपूर भेटलीत. आता आम्ही निघतोय घरी. ॲक्च्युली पाणी पण वाटलं आहे, पाणी पूर्ण खाली झालं आहे. आता आम्ही निघतोय. आपण हा व्हिडिओ इथंच थांबवतोय. व्हिडिओ आवडल्यास नक्की सांगा. काय.